मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे आणि जर महाराष्ट्र जगातला एक देश असता तर तो जगातला एकाहत्तरवा सर्वात मोठा देश असता. आपल्या महाराष्ट्रात जवळपास बारा कोटी लोक राहतात आणि जर महाराष्ट्र एक देश असता तर तो जगातला बारावा सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश असता. महाराष्ट्राची जीडीपी पाचशे ऐंशी बिलियन डॉलर एवढी आहे, जी पाकिस्तानपेक्षा सुद्धा जास्त आहे. म्हणजे महाराष्ट्र जगातला एकतीसवा सर्वात श्रीमंत देश असता. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यांसारखी मोठमोठी शहरे आहेत, त्यामुळे तो आशियातील टॉप फाईव्ह स्टार्टअप देशांमध्ये असता. भारतात सर्वात जास्त म्हणजे जवळपास अठराशे धरणे हे महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्र एक देश असता तर पाणी साठ्याच्या बाबतीत तो जगातल्या टॉप टेन देशांमध्ये आला असता. महाराष्ट्रात जवळपास नऊ हजार किलोमीटर रेल्वे नेटवर्कचं जाळं आहे, म्हणजे महाराष्ट्र जगातला सत्तावीसवा सर्वात जास्त रेल्वेचं नेटवर्क असलेला देश असता. जगातलं दुसरं सर्वात मोठं मीडिया पॉवर हाऊस म्हणजे बॉलिवूड हे आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये असतं. तसेच साखर कारखान्यांच्या बाबतीत जगातला पाचवा, विमानतळांच्या बाबतीत जगातला ऐंशीवा, ऑटोमोबाईल प्रोडक्शनमध्ये आठवा, एक्सपोर्ट करण्याच्या बाबतीत जगातला तिसवा सर्वात मोठा देश असता. हा व्हिडिओ एक काल्पनिक व्हिडिओ आहे. याचा उद्देश फक्त आपलं महाराष्ट्र राज्य जगातल्या इतर देशांपेक्षा किती विकसित आहे हे सांगण्याचा होता. तर हा इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा.